मित्रांनो, सुप्रीम कोर्टाने एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय नुकताच दिलेला आहे. कैद्यांचा हक्क तसेच तुरुंग व्यवस्थेबाबत हा अत्यंत महत्त्वाचा आहे. सुप्रीम कोर्टाने स्पष्ट केले की कोणत्याही कैद्याला महागडं वैयक्तिक आवडीनुसार अन्न मागण्याचा मूलभूत हक्क नसतो. म्हणजे जर एखादा व्यक्ती म्हणत असेल की मला अंडी हवीत, मला कोंबडी पाहिजे, मला वैयक्तिक डाएट पाहिजे, तर तसं मागणं मूलभूत हक्कात बसत नाही. या प्रकरणात अपील करणारे होते एल मुरुगनाथन नावाचे वकील, जे बेकर मस्क्युलर डिस्ट्रॉफी या दुर्मिळ अपंगत्वासह तुरुंगात होते. त्यांनी मद्रास उच्च न्यायालयात अर्ज दाखल केला की त्यांच्या वैद्यकीय गरजेनुसार अंडी, कोंबडी, सुकामेवा यासारखे प्रोटीनयुक्त अन्न त्यांना देण्यात यावे. पण न्यायालयाने त्यांच्या मागणीवर निर्णय दिला नाही. त्यामुळे त्यांनी सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली. सुप्रीम कोर्टाने दोन सदस्य खंडपीठ कॉन्स्टिट्यूट केले. त्या त्यांनी असा निकाल दिला की prisoners are reformative, not the recreational centres. म्हणजे तुरुंग हा सुधार करण्याचा केंद्र आहे, मजा करण्याचा किंवा मनासारख्या सुविधा मिळवण्याचा हक्काचे ठिकाण नाही. न्यायालयाने आणखी एक महत्त्वाचे विधान केलं. Personal preference of food or demanding costly customised diets do not fall under Article twenty one of the Indian Constitution. म्हणजे जीवनाचा हक्क, राईट टू लाईफ, म्हणजे फक्त जेवण मिळणं इतकंच नाही, तर ते अन्न योग्य पोषणमूल्य असलेलं असावं. पण ते अन्न तुमच्याच आवडीनुसार ब्रँडेड किंवा महागडं असावं हे म्हणजे मूलभूत अधिकारात येत नाही. त्यांनी असेही स्पष्ट केलं की तुमच्या हक्कांचं उल्लंघन तेव्हा मानलं जाईल जेव्हा तुम्हाला साधं पुरेसं अन्न दिलं जात नसेल आणि त्यामुळे तुमच्या आरोग्यावर परिणाम होत असतील. मित्रांनो, या प्रकरणात आणखी एक महत्त्वाचा भाग होता, तो म्हणजे दिव्यांग आणि स्पेशल एबल कैद्यांसाठी तुरुंग व्यवस्था. सुप्रीम कोर्टाने मान्य केले की भारतात बहुतेक तुरुंग हे दिव्यांग फ्रेंडली नाहीत, म्हणजे स्पेशल एबल्ड लोकांसाठी फ्रेंडली नाहीत. न्यायमूर्ती म्हणाले की जेलने या कैद्यांना बेसिक गोष्टी पुरवायला हव्यात, जसं टॉयलेट्स असतील किंवा काही ज्या गोष्टी असतील ज्या स्पेशल एबल्ड लोकांना लागत असतील त्या पुरवणे जेलचं कर्तव्य आहे, असे सुप्रीम कोर्ट म्हणाले. या प्रकरणात मुरुगनाथन यांना मस्क्युलर डिस्ट्रॉफी असल्यामुळे चालणं शक्य नव्हतं, पण त्यांना ना व्हीलचेअर दिली गेली, ना फिजिओथेरपी, ना वैद्यकीय उपचार. हे मानवतेविरुद्ध आहे असं सुप्रीम कोर्टानं म्हटलं. त्यामुळे त्यांनी आदेश दिला की सर्व राज्य सरकारांनी, तुरुंगाधिकाऱ्यांनी दिव्यांग कैद्यांसाठी त्वरित सुविधा सुरू कराव्यात. त्यामध्ये त्यांना व्हीलचेअर देण्यात यावी, सुसज्ज स्वच्छतागृहे, तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला, तसेच वैद्यकीय गरजांशी सुसंगत आहार सुद्धा देण्यात यावा. सुप्रीम कोर्टाने यामध्ये आर्टिकल एकवीसचे विश्लेषण केलं, तो म्हणजे जीवनाचा हक्क. याचा अर्थ असा नाही की कैद्याला हवं ते अन्न, हवी ती वस्तू मिळालीच पाहिजे. त्याऐवजी खालील गोष्टी मूलभूत हक्क येतात, ते म्हणजे स्वच्छ पाणी, आरोग्यसेवा आणि माणूस म्हणून सन्मान.
पण महागडे पदार्थ, वैयक्तिक आवडीनुसार अन्न, ब्रँडेड सप्लिमेंट, प्रोटीन शेक्स इत्यादी प्रकार मूलभूत हक्कात येत नाहीत. एकंदरीत काय, सुप्रीम कोर्टाने कैद्यांना सांगितले, तुम्ही तुरुंगात सुधारणा करण्यात आला आहात, मौज मजा करायला नाही. पण त्याचवेळी कोर्ट म्हटलं, जर तुम्ही अपंग असाल आणि तुम्हाला वैद्यकीय गरज असेल तर तुम्हाला तुरुंगाने सुविधा पुरवायलाच हवी. हा निर्णय तुरुंग व्यवस्थेला संतुलन राखायला भाग पडतो, ना अन्याय ना अतिसवलती. मित्रांनो, न्यायव्यवस्थेचं हे सौंदर्य आहे. इथे कायद्याच्या चौकटीत राहून मानवतेचा आदर केला जातो. तुम्हाला हा विषय महत्त्वाचा वाटला असेल तर लॉ टॉक्स मराठीला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ आणखीन लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमचं मत कमेंटमध्ये जरूर कळवा. धन्यवाद.